हे हृदय पेटी संपूर्ण हृदय पेटी, संपूर्ण हे हृदय पेटी, संपूर्ण हृदय,
संपोषय हृदय पोटी, संपोषय हृदय पोटी, संपोषय हृदय पोटी, संपोषय हृदय पोटी.
संपूर्ण हृदय पेटी, संपूर्ण हृदय करोनी पोटी साठवू, करोनी पोटी साठवू, करोनी पोटी साठवू, करोनी पोटी साठवू, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला, संत दर्शनी आला,
संत दर्शनी आलाव, संत दर्शनी आलाव, संत दर्शनी आलाव. संपुट हे हृदय पेटी तो ह्या करुणी पोटी साठवू. तुमचं लक्ष बघायला माझ्याकडे चालत आहे. विठ्ठला, विठ्ठला,
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. संपुट हृदय पेटी, पोटामध्ये काय केलं पाहिजे? साठवलं पाहिजे, लक्षात ठेवा. गजेंद्र होता गजेंद्र, कारण का ते कसं साठले सांगतो, लक्षात ठेवा. पोटामध्ये हा त्याला 400 बायका होत्या, आपल्या एकाच बायकोने बेजार केली, लक्षात ठेवा. 400 बायका, त्याला गजेंद्र म्हणायचे. गजेंद्र साधी गोष्ट नाही महाराज, कारण का हत्तीचा संसार पाण्यात आहे, लक्षात ठेवा. कारण का त्याला शाप होता हत्तीला, कोण दिला? प्रभू रामचंद्राने. कारण का ते जात असताना त्या टायमाला कुंजर सांगे कुंजरीला, पत्नीला सांगितलं आणि हसले महाराज. कोण? हत्ती हसला. तेव्हा शाप दिला की म्हणले तुझा संसार पाण्यात राहील. हो, कारण का 400 पत्नी घेऊन निघाला महाराज. कोण? गजेंद्र. गजेंद्र म्हणतात त्याला. मानव सरोवरामध्ये आला महाराज. आणि आल्यानंतर तिथं त्याचा वैरी होता महाराज. कोण? त्याला नक्रई म्हणतात. दुसरं काय नाव आहे त्याला?
हा नकर. अजून काय नाव आहे? मगर. मग बोला ना मोठ्याने. मगर. हा मगर पाय ते धरला महाराज. पाय धरल्या बरोबर बायका पोरं सगळे पाण्याच्या बाहेर पळाले. हो आपले असंच आहे. हो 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 यमाने आपले पाय धरले, कोण जवळ थांबत नाही, सगळे पळते. कारण का मी गजेंद्राचा इतिहास सांगतोय, परंतु वस्तुस्थिती आपली सांगतो, लक्षात ठेवा. इतिहास गजेंद्राचा आहे पण वस्तुस्थिती आपली आहे, लक्षात ठेवा. आणि त्या गजेंद्राने लक्षात ठेवा, हो काल कळो येईल अंत काळे, प्राण प्राणाची आवे न कळो हे अंते, रांडा पोरे सकळ. कोण थांबत नाही महाराज, कोण थांबत नाही. कारण गजेंद्र बायकून म्हणली ना, मला एक फांदी काढून द्या, 10-10 झाडं उपसून द्यायचं बायकोसाठी. आपण थोडं देतो का महाराज? हो. आला पंचीम आणसाडी, आली संक्रांत आणसाडी, आला बैलपोळा. बैलपोळा तुमचा आहे काय? तुमचा नाही बैलपोळा, बैलाचा आहे. हो थोडं देतोय का? एवढं दिवस बायको म्हणते ह्याच्या मेल्याच्या संसारात रामच नाही. हो हो अहो थोड्या, कारण का तुम्ही हसताय तर अर्ध लक्ष समजू नका, जरी तुम्ही किड्याच पक्के, लक्षात ठेवा. तुम्ही संन्यासी आहे का? मी संन्यासी नाही, मी त्याला किडाच आहे, लक्षात ठेवा. हो अहो इतका त्रास आहे, लक्षात ठेवा संसारामध्ये. हो कारण काय झालं, एकाला सांगितलं, अरे बाबा म्हणलं भजनाला येत जा, कीर्तनाला येत जा. नाही महाराज म्हणलं. हो आणि दांडी टिकली, टेकल्यानंतर मी गेलो चहा प्यायला. म्हणजे या महाराज म्हणजे बसा बसा. म्हणले का? मग मला दूध केलं, दूध घेऊन आल्या ताई ते. म्हणजे काकाला द्या की. नका महाराज नका. म्हणजे का? असं पेलं की असंच खाल्लं येतंय. कोण म्हणती? आपली हत्ती, लक्षात ठेवा. हो महाराज धोत्र देऊन देऊन म्हणजे नाकात वास बसलाय म्हणते. कोण म्हणते? आपले हत्ती, लक्षात ठेवा. गजेंद्राने ओळखीलं. गजेंद्राचं पोरग म्हणलं, आई अगं आई, दादाना आपल्या बाबांना आयुष्यभर आपल्यासाठी इतकं कष्ट केलं, आपण बाबाला सोडलं पाहिजे. आई काय म्हणली? बब्या काय राहिलं त्यांचं आता? उद्या त्या मगरीनं जर त्यांचा पाय सोडला आणि आपला पाय धरला, आपण कोणाला हाक मारायचं?
बैल म्हणे खरे मरता तरी बरे, बैल म्हणे खरे मरता तरी बरे, नाशियल घर कुंकोडिया, नाशियल घर कोणिया बाईल म्हणे नासियल घर नासियल बाईल म्हणे घर म्हणता तरी बरे, नासियल घर तुमकोनिया, नासियल घर तुमको नासियल घर तुमकोनिया.
हो, आपली बी अवस्था अशी आहे, लक्षात ठेवा. कोण नाही कोण नाही, लक्षात ठेवा. आणि अशा वेळेत गजेंद्राने विचार केला, देवा तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुझा सोडवेल कोणी,
तुका म्हणे तुला सोडविना कोणी,
तुका म्हणे तुझा सोडवेल कोणी, एका चक्र पाणी वाचोनिया,
एका चक्र पाणी वाचोनिया, एका चक्र पाणी वाचोनिया. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एक चक्र पाणी
वाचून या
वाचोनिया, सोडविना राजा देशेचा चौधरी अनेक सोयरे भले.
आणि सोयरे भले भले.
कोण सोडवीत नाही महाराज. त्या टायमामध्ये गजेंद्राने काय केलं, त्या तलावामध्ये महाराज काय होते, कमळाचं फुल होतं आणि प्राण डोळ्यात आलेला आहे. आणि भगवान सांगितले, भगवान मी शेवटचं फुल तुला टाकत आहे. हो, पिवळा पितांबर गगनी झळकला,
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
ते फुल खाली न पडू देता वरच्या वर दिलं. कशामुळं? कारण का त्या संतांची भेट झाली, लक्षात, गजानन महाराजांची भेट झाली आणि वरच्या वर फुल झेललं गेलं महाराज. एक पापी होतं महाराष्ट्रात, सांगतो उदाहरण, पुढे जाऊ आपण, कारण का मला गजानन महाराजांविषयी जास्त मांडायचं आहे, लक्षात ठेवा. आणि होतं पापी महाराज, निघालं कुठं? तीर्थयात्रेला निघालं आणि तीर्थयात्रा तर काशीमध्ये आलं महाराज. आणि काशीमध्ये आल्यानंतर एक महान भागवत भक्त, त्यांचं नाव होतं महाराज कबीर मम्मीना लतित मुसलमान.
लती मुसलमान.
श्रीराम मीना लते मुसलमान.
मुसलमान.
केला कोण नावी वैष्णवांना.
केला कोण विधानी वैष्णव, केला कोण विधानी वैष्णव.
एका झाडाखाली बसलेले आहेत, खाली गोंगडा टाकलेला आहे, कपडे थत्या ठेवलेले आहेत आणि हातामध्ये मीना होता बरं का, तंबुरा होता, तंबुरा होता आणि भजन चालू होतं मला. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद हरे मुरारे
हे नाथ नारायण.
काय काय काय.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद हरे मुरारी नाथ नारायण वासुदेवा.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा.
हो. आणि तिथं ती पापी गेली. म्हणले का अगं, म्हणले याच्यातले दोन तन कपडे हापकायचे का म्हणले, कारण का ती लोकांचे शेण ठेवत नव्हती बरं का, त्यांच्या उकड्याला शेण आपल्या उकड्यानं टाकायची असली होती ती नगर. म्हणले कशाला करता म्हणले, म्हणले दुकानदार कवड्याला म्हणले आहे का कापड, म्हणजे 3 आण्याला. आता मला तर वाटतं माझ्या पाप्याने तेवढे 3 आणे दिले नसतील, 2 आणेच दिले. भगवंत म्हणले, असं कबीर महाराज म्हणले हरकत नाही, भगवंतानी त्यांना पाठवलं असं. आणि काय केलं, दिले महाराज. घरी आले महाराज, तो पितांबर ठेवला. पावसाळ्याचे दिवस होते, पाऊस पडला 12-1 वाजता, लक्षात ठेवा, शांत वातावरण होतं. आणि शांत वातावरण असताना लक्षात ठेवा, कारण मनुष्याला वय वाढलं ना 7 गोष्टी वाढतात आणि 7 गोष्टी कमी होतात. वाढतंय काय आणि कमी होत सांगतो, लक्षात ठेवा. कमी होती झोप, कमी होतोय हार, वाढते काय हाव वाढते. गुळवाच्या दिंडावर पाय देतो, कच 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 पांटो करतो, लक्षात ठेवा. हाव वाढते ना माणसाला, लक्षात ठेवा ना. तुम्ही लक्षात ठेवा, मला करा ह्या 12 दिवसात शिवडी विसर्जन करा.
वाढतात वरडतात.
जी आईवाला त्रास देत ना, एकही पापी ठेवणार नाही शेवट तुम्ही, लक्षात ठेवा. करून तर बघा एक बार मला तुम्ही. हो.
आणि म्हणले ही जर म्हणजे भजन पोरं कराले, उद्या शेत पडक पडतील आपले, उद्या आपल्याला कोण सांभाळणार? ती महाराज काय केलं, त्या पंढरपुरातला एका देऊन टाकलं, ते बी पापीच होतं. ती पितांबर नेला आणि पितांबर कुठे ठेवला? दारात ठेवला पाय पुसण्यासाठी. दिवाळीचा सण होता. दिवाळी सणामध्ये काय करतो आपण? काय करतो? हा, काय करतो? बोला चला, बोला चला, काय तुमचं उत्तर? वा वा, हेच खायचं बघत, हा बाकीचं ना काय बघत. हा, कारण दिवाळीमध्ये आपण काय करतो? भांडे कोंडे दसरा काढतो, बरोबर आहे का नाही?
शंकरपाळ्या.
पण 2-3 दिवस धुणं काढतो. गांधीला सांगितलं तिथल्या माणसाने, कुण्या ज्याच्याकडे पितांबर होता त्यांनी सांगितलं, म्हणले राजाई, म्हणले आमच्या घरचा दसरा काढायचा, म्हणजे 2 दिवसाने काढते.
वरडतात रे, वरडतात.
ए गणे, म्हणजे काय यांचा आपण दसरा काढणार आहोत.
कोण आलं
2-4 दिवस महाराज ते भांडे बिंडे ठेवले, कपडे घेतले सगळे, चंद्रभागेच्या वाळवंटात आले आणि पोटात 3 दिवस अन्न नव्हतं महाराज त्यांच्या. लक्षात ठेवा. जनाबाईने काय केलं, डोक्याखाली घेतलं महाराज, आणि घेतल्यानंतर त्या गटुड्यातून आवाज आला, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. आई साहेब म्हणले याच्यातून म्हणजे गटुडे भजन करतय, भजन करतय.
दादे?
म्हणले आई साहेब, जणे म्हणले खोटं बोलते का आई साहेब, तुमचं खाल्लंय.
फक्त थांब रे.
कारण का जनाबाई ज्या होता मंदिरामध्ये भेटल्या, घरी आल्यानंतर नामदेव महाराजांनी सांगितलं रक्ताच्या नात्यापेक्षा तुला मी जवळ करीन, वचन दिलं महाराज.
या साईडला थांब, या साईडला थांब. अरे मला सगळं कळलंय रे त्याचं कसं
आणि त्या टायमाला म्हणजे जना आपल्याला 5 दिवसाची हाजरी नाही दिली तरी चालेल,
फिरवायचं नसेल, फोटो बिटो सगळं काढायचं असतं. येडे, मला ते म्हणले निघायला लागले म्हणून मी कसं दाखवणार?
फक्त पितांबर घे. कारण का विश्वाचा मालक, ब्रह्मांडाचा मालक काय करतो?
मी तुला काय देणार नाही.
खाली बसतो महाराज, त्याला बसण्यासाठी होत.
एक
आणि त्या टायमाला महाराज गटुडे टाकलं, 5-6 किलो जवारी असेल, म्हणजे घेऊन जा, उचलले निघणार.
हा दाखवा.
काय जाणे 5 दिवसाची हाजरी कमी वाढते का? म्हणजे ही धान्य तुम्हाला घ्या, पण तिथला पितांबर मला द्या.
अरे रेकॉर्डिंग होतंय.
आणि पितांबर घेतला महाराज, आणि पितांबर घेऊन आले महाराज, आणि घरात हातरायचा विश्वाचा मालक यायचा. त्यासाठी दळण सुंदर माझे जाते
जनाबाईच्या जात्यावरी सुंदर बुरसा विठोबा दळितो गहू ज्वारी बाजरी भक्तांचा कैवारी, दळितो गहू ज्वारी बाजरी भक्तांचा कैवारी, दळितो गहू ज्वारी बाजरी भक्तांचा दळितो गहू ज्वारी बाजरी भक्तांचा कैवारी, दळितो गहू ज्वारी बाजरी भक्तांचा कैवारी. हो
हो.
आणि त्यानंतर सुंदर माझे जाते ग फिरते बहुता
ओव्या गाऊ
फिरते ओव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे
आणि ती वया गात असताना जनाबाई विचारायची कुणाला? विश्वाच्या मालकाला. देवा म्हणजे कोण येईल असल ती लय चॅप्टर होतो बरं का. रावणासारख्याला विटेवर मालक आहेत आपले, रावणासारख्याला उचलू आपटून मारले, लक्षात ठेवा. तुमचं आमचं बटन दाबून मळ्यात कधी न्यायचं सगळं त्याच्या हातात, आपल्या हातात काही नाही, लक्षात ठेवा. सगळं त्याच्या हातात नाही. रावणाच्या उचलू आपटून लक्षात ठेवा. हा ती सांगतच नव्हतो. आणि ही गोष्ट मला कुठं कळाली? काशीमध्ये कबीर महाराजाला कळाली. कारण का जनाबाईच्या गौऱ्या पण विठ्ठल विठ्ठल म्हणतात.
अहो आता मुंग्या आले.
ही कृती तिथे गेली महाराज. 5-25 लोक तिथून निघाले आणि निघाल्यानंतर त्या टायमाला महाराज कुठं आले? पंढरपुरामध्ये आले. आणि पंढरपुरामध्ये आल्यानंतर जनाबाईची विचारपूस केली, म्हणजे ते गोपाळपुरात राहते. गोपाळपुरात गेले महाराज आणि जनाबाई महाराज तिथं काय होती? जातेवर दळण करत होते महाराज, दळत होते महाराज. दुसरं प्रमाण ते कुठलं आहे आपलं?
ओव्या गाऊनी चोरात जाती जनीच्या घरात दळण दळीत तुझे श्रीहरी.
दळण दळीते हरी आळ त्वरिता माझ्यावरी, आळ त्वरिता माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दास जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दास जनीच्या घरात, दळण दळीते हरी आळ त्वरिता माझ्यावरी, आळ त्वरिता माझ्यावरी, आळ त्वरिता माझ्यावरी, माझ्यावरी.
हो, कबीर महाराजांनी पाहिलं महाराज आणि कुळातूनच उडी मारली आणि भगवंताचं दर्शन घेतलं आणि सांगितले, जना जो हा ना पितांबर ह्या महात्म्याने नेला. जनाबाईने साष्टांग लोटांगण घातलं महाराज. घालिंग लोटांगण वंदिन चरणम, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा.
आलिंग पूजन भावे तडे ममा.
कारण का त्या टायमाला जनाबाईनं पाया पडली महाराज. पडल्यानंतर कबीर महाराज पाया पडण्यासाठी गेले. जनाबाई माघार झाली. पंढरीचा नियम काय आहे? पंढरपुरामध्ये गेला नियम काय आहे? पंढरीच्या लोका,
पंढरीच्या लोक नाही अभिमान, पंढरीच्या लोक नाही अभिमान. पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका. पंढरीच्या लोक नाही अभिमान, पंढरीच्या लोक नाही अभिमान, पंढरीच्या.
कारण का पंढरीच्या लोकांना हे अभिमान. पाया पडे जन एक, लहान असो मोठा असो, एकमेकाच्या पाया पण हा पंढरीचा नियम आहे. जनाबाईला ऐकलं, जनाबाई मला काय पाया का पडू देत नाही? कोण म्हणतात? कबीर महाराज म्हणतात. का म्हणजे मला पाया पडू देत नाही? जनाबाईने उत्तर दिलं, अगं तुझ्या म्हणजे गौऱ्या म्हणे विठ्ठल म्हणतात. हो, तुझी साधी ताकद नाही मग सांगितलं. कोण म्हणतात? कबीर महाराज. हो, त्या जनाबाईने सांगितलं, पंढरी उत्तम तो चांडाळ, त्याचे पाय माझे कपाळ. अगं मुसलमान म्हणून पाय पडू देत नाहीस का? जनाबाईने सांगितलं, महाराज मुसलमान म्हणून नाही, मुसलमान म्हणून नाही पाया पडू देत. पंढरीचा म्हणजे नियम आहे, म्हणजे जे जे वारकरी पंढरपूरला येतात म्हणजे प्रत्येक वारकरी तुम्ही पाया पडतो, मग तुम्हाला पाया का पडू देत नाही? कोण प्रश्न केला? कबीर महाराजांनी जनाबाईला प्रश्न केला. हो, पंढरीचे वारकरी त्याचे पाय माझे शिरी. प्रत्येक वारकरी आल्यानंतर त्याच्या चरणावर मस्तक टाकते म्हणजे कोण म्हणतात? जनाबाई म्हणतात. पण मला मुसलमान म्हणून पाया पडू देत नाहीत का? तोये उत्तम चांडाळ, त्याच्या पायी माझे कपाळ. त्या टायमाला सांगितलं, महाराज महाराज तुमची योग्यता फार मोठी आहे. म्हणजे काय मोठी आहे? अहो म्हणजे तुमची काय लक्षात ठेवणे जना, तुझ्या गौऱ्या विठ्ठल म्हणतात, गौऱ्या गौऱ्या.
महाराज महाराज, ज्या त्याला गौरी पाण्यामध्ये भिजते आणि भिजल्यानंतर त्याला काय होतो? चिखल होतो, लगदा होतो, त्याचं अस्तित्व निघून गेलं.
काढला.
पण ज्याच्या घरी 20 वर्ष 25 वर्ष हा पितांबर होता, पंढरपुरामध्ये 1.5 वर्ष होता आणि त्याला किती वेळा बी ठेवलं पण त्याचं अस्तित्व गेलं नाही.
नाही.
ही ताकद महाराज तुमची आहे. म्हणून संपुट हृदय पेटी दोन्ही बापू वैभवी साठवू म्हणून माझे तो गोबर आहे अभंगाच्या शेवटच्या.